नमस्कार मित्रांनो, कापूस शेतकऱ्यांसाठी सर्वाची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. यंदा पांढरे सोने चमकणार आणि कापसाला मिळणार सोन्याचा भाव. कशामुळे कापसाला भाव वाढून मिळणार आणि किती भाव मिळणार, सध्या काय मिळतोय महाराष्ट्रात कापसाला भाव, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा कापसाचे उत्पादन कमी होण्याची शक्यता असल्यामुळे यंदा कापसाची लागवड ही कमीच आहे. त्यातच पाऊस आणि बोंडअळीमुळे शेतकऱ्याचे पिकाचे अतोनात नुकसान झालेले असून मागील हंगामातील कापसाचा स्टॉक हा कमी आहे. यामुळे देशात कापसाचा पुरवठा कमी होऊन यंदा दरात सुधारणा जोरदार होईल असा अंदाज गृहीत धरूनच आयातदार आजपासूनच आयातीसाठी सौदे हे करून ठेवत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात kapsache bhav निच्चांकी पातळीवर असतानाच ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिकेतून कापूस आयातीचे वायदे तयार आहेत. देशात नेमके उत्पादन किती होईल हे आताच सांगता येत नाही, पण नव्या kapsache bhav सध्या 7,700 ते 7,000च्या वरी असून सध्या उत्पादनामध्ये जरी घट असल्यामुळे यंदा कापसाचा भाव चांगलाच वाढणार असल्याची माहिती असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी आता सांगितलेली आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.